सर्व शेतकरी बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी अनिल राऊत, छावा क्रांती सेना प्रदेश सरचिटणीस, माननीय संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकर यांच्या आदेशानुसार आज आम्ही सहा जून दोन हजार चोवीस रोजी पैठण तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनाचा विषय असा आहे की राष्ट्रीयकृत बँकेकडून जे शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले आहेत अशा सर्व बहुतांश शेतकऱ्यांचे कर्ज खाते रक्कम न भरल्या गेल्यामुळे या राष्ट्रीयकृत बँकेने शेतकऱ्यांकडून मनमानी पद्धतीने दोन प्रकारचे तगादा लावलेला आहे. एक म्हणजे या शेतकऱ्यांना, बहुतांश शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आहे आणि त्या नोटीसमध्ये सरळ सरळ सांगण्यात येत आहे की आपल्यावरती फौजदारी पात्र गुन्हे दाखल करण्यात येईल आणि दुसरं आहे की कुठलीही सूचना किंवा कुठलीही अनुमती न घेता शेतकऱ्यांचे बचत खाते गोठविण्यात आलेले आहेत, होल्ड केलेले आहेत. यामुळे झालं एक की शेतकऱ्यांना त्या खात्यावरती कुठल्याही प्रकारचा व्यवहार करता येत नाहीये, त्यामधली रक्कम काढता येत नाहीये. मग ती रक्कम अनुदान स्वरूपात जरी आली असेल, पंतप्रधान सन्मान निधीतूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली असेल किंवा आता तालुक्यामध्ये बरेचसे रोही अंतर्गत कामं चालू आहे तर ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. काही शेतकरी बचत गट काढून सुद्धा आपला प्रपंच चालवत आहेत. अशाही शेतकऱ्यांनी बचत गट काढल्यानंतर जी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे तर बँकेने कुठल्याही प्रकारचे यामध्ये घेणं नाहीये. बँकेला फक्त एकच आहे की आपली कुठल्याही प्रकारची रक्कम वसूल करायची आहे. परंतु शासनाने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय दिलेला आहे. यामध्ये आपला पैठण तालुका सुद्धा दुष्काळ सदृश म्हणून घोषित केलेला आहे. तर यामध्ये आठ प्रकारचे तरतुदी किंवा सवलत दिली होती. त्यामध्ये एक नंबरची सवलत जी आहे जमीन महसुलात सूट, दुसरे आहे सहकारी कर्जाचे पुनर्गठन, तिसरे आहे शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगिती, चौथी आहे कृषीच्या पंपाच्या कृषी पंपाच्या वीज बिलात साडे तेहतीस टक्के सूट, पाचवी आहे शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, सहावी आहे रोही अंतर्गत म्हणजे रोजगार हमी अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणि सातवी आहे आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर, आठवी आहे टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करण्याबाबत. मग यामध्ये तीन नंबरचा जो मुद्दा आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती. मग शासन निर्णयाचे किंवा या जी आरचा परिपत्रकाचा राष्ट्रीयकृत बँकेंना विसर पडलेला आहे असं यावरून दिसून येते किंवा एकतर शासनाच्या निर्णयाची निर्णयाला हे अधिकारी राष्ट्रीयकृत बँकेचे अधिकारी केराची टोपली दाखवत आहे, एक प्रकारचा आपला मनमानी कारभार करत आहे. कारण की जर यामध्ये शेतकऱ्यांच्या वसुली स्थगिती, कर्जाच्या वसुली स्थगिती देण्यात आलेली आहे, त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करावं अशी यामध्ये शासन निर्णयामध्ये तरतूद आहे. शेतकऱ्यांच्या कर्ज खात्याला किंवा बचत खात्याला होल्ड लावून त्यांचा खाते व्यवहार विना सूचना विना अनुमती होल्ड करून त्यांचा खाता व्यवहार ठप्प केलेला आहे. मग एका प्रकारे मशागतीचे दिवस असताना शेतकऱ्यांनी पायी पायी करून जोडलेली जी रक्कम असेल आणि गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये पावसामुळे जे नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे, दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झालेली आहे, अशा ठिकाणी मोजक्या प्रमाणात उत्पन्न झालं आणि त्यामध्ये वर्षभर शेतकऱ्यांनी भागवायचं आहे आणि त्यावरच या राष्ट्रीयकृत बँकेने जुलमी राजवटी पद्धतीने एक खाते होल्ड करून शेतकऱ्यांचा व्यवहार ठप्प करायचा आहे. म्हणजे हीच मागणी आम्ही आज शासन दरबारी मांडलेली आहे की राष्ट्रीयकृत बँकेने लवकरात लवकर शेतकऱ्यांचे खाते अनहोल्ड करावे. कोणत्याही शेतकऱ्यांचं कर्ज खात्यासाठी किंवा कर्ज रकमेसाठी बचत खाते गोठविण्यात येऊ नये, शेतकऱ्यांना त्या खात्यावरती व्यवहार करण्यात यावा, असे बरेचसे बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्याच्या बाबतीत झालेलं आहे. दुसरी गोष्ट एक आहे की जो शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात जी माफी आहे ती पण सुद्धा अद्यापर्यंत बऱ्याचशा विद्यार्थ्यांना भेटलेली नाही आहे, किंवा याबाबत सुद्धा जनजागृती झालेली नाही आहे. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीतचा हा मुद्दा जो खूप मोठा आहे हा लवकरात लवकर मार्गी निघावा यासाठी आम्ही छावा क्रांती सेनातर्फे आज निवेदन देऊन शासन दरबारी मागणी केलेली आहे की येत्या बारा जून दोन हजार चोवीस वार मंगळवार पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्याचे होल्ड निघले नाही तर त्यानंतर छावा क्रांती सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करत करणार आहे आणि राष्ट्रीयकृत बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये किंवा शाखेच्या कार्यालयासमोर हे आमचं आंदोलन राहणार आहे. तर आज समस्त शेतकरी बांधवांना या व्हिडिओमार्फत एक आवाहन करू इच्छितो किंवा विनंती करतो की आपल्या काही शेतकरी बांधवांचे असे खालते खाते होल्ड केले असतील, त्या खात्यामध्ये रक्कम आहे ती आपल्याला काढता येत नसेल तर अशा शेतकऱ्यांनी माझ्या सत्त्याण्णव त्रेसष्ट सतरा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस या नंबरवरती संपर्क साधावा व जे काही छावा क्रांती सेनातर्फे आपल्याला मदत करता येईल ती नक्कीच आम्ही मदत करू. आपले खाते अनहोल्ड कसे करता येईल किंवा त्यावरती रक्कम कशी काढता येईल यासाठी आपल्याला पूर्ण प्रकारची मदत छावा क्रांती सेनेकडून मिळेल, याबाबत निश्चिंत राहावं. समज सदैव आम्ही छावा क्रांती सेना ही शेतकरी बांधवासोबतच आहे. आज पुनश्च आम्ही तालुक्यातील तिसरा प्रश्न घेतलेला आहे. पहिला मुद्दा आमचा जो आहे की पीक विमा प्रकरणाचा होता. दुसरा मुद्दा मुद्दा जो होता की बी बियाणे, बोगस बी बियाणे आणि जास्तीच्या भावाने विक्री करण्यात येणारे बी बियाणे खते याबाबतचा होता. आणि यावेळी तिसरा जो मुद्दा आहे की शेतकऱ्यांचे पीक कर्जासाठी किंवा पीक कर्ज रक्कम वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या बचत खात्यावरती जी होल्ड लावलेला आहे ते होल्ड ताबडतोब काढण्यात यावं यासाठी आज आम्ही हा तिसरा सुद्धा मुद्दा घेतलेला आहे आणि सदैव शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.